आयोजित चौदाव्या साहित्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी उपस्थित आपण सर्व रसिक प्रेमी बंधू भगिनींनो, या सत्रामध्ये दोन सत्कार झाले. प्राचार्य विष्णू पाटील सर आणि मोईन काबरा, त्यांचं त्यांच्या कार्याबद्दल अभिनंदन करून भविष्यामध्ये त्यांना अजून शक्ती प्राप्त हो अशी एक सदिच्छा व्यक्त करतो. मित्रांनो, हे चौदावे साहित्य संमेलन सकाळपासून आत्तापर्यंत आपण जे काही त्याच्यापासून काही शिकलोय, पाहिलंय, करण्यासारखं भरपूर आहे. गायकी सर आणि सदानंद त्या दिवशी आहे त्या दिवशी म्हणालो होतो की सध्याच्या या सगळ्या धावपळीमध्ये आपल्या खूप मर्यादा आहेत. आपल्याकडे लोकांनी काय केलं काय नाही, आपल्याला काय लुटलं काय नाही वगैरे ह्या सगळ्या बाबी वेगळ्या आहेत, पण आपल्याकडे माणसंही जमत नाहीत ना. ही पत्रिका आणि या पत्रिकेत असलेले पदाधिकारी यांची सर्व यादी, त्यांचे सहकुटुंब जर ते इथे आले असते तरी सुद्धा आपल्याला बऱ्याचशा काही गोष्टी करता आल्या असत्या. त्यामुळे अनेक अडचणी अशा आहेत की ज्या इतरांनी निर्माण केलेल्या आहेत त्यानंतर पाहता येतील, पण आपणच आपल्या स्वतःच्या अंगाने कसे ह्या गोष्टी करणार आहोत हा एक वेगळा विषय आहे. इतके वर्ष आपण सर्वजण अलीकडच्या या दशकाचा काळ सोडला तर जॉईंट फॅमिली खटल्याच्या घरामध्ये राहत होतो, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सुलभ जात होत्या. परंतु आता आपणही गावगाडा सोडून, गाव सोडून, नातेगाते सोडून, नोकरी म्हणा, उद्योग व्यवसाय व्यापार म्हणा या कारणाने शहरी झालो आणि आता मायक्रो न्यूक्लिअर फॅमिलीजमध्ये आलेलो आहोत. त्यामुळे नवरा बायको आणि एक मुलगा किंवा मुलगी किंवा फार तर एक मुलगा एक मुलगी अशा पद्धतीने काही समस्या निर्माण झालेल्या आहेत. करिअर या नावाखाली अनेक काही नवीन नवीन बाबी निर्माण झालेल्या आहेत. मग उल्लेख केला तसा जात नसलेली बेरोजगारी नावाचा एक भाग आहे, पण रोजगार नाही अशातला काही भाग नाही आहे. की जसं राधेश्याम चांडक म्हणाले की शिकली ती हुकली पोरं असं झालेलं आहे. एकीकडे कष्टकऱ्यांचा विषय आपण घेतो. महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलं की विद्येमुळे मती, नीती, गती आणि वित्त येतं. आणि आम्ही पाठीमागे का राहिलो, अविकसित का राहिलो, तर अज्ञान आणि गरिबी ही दोन कारणं सांगितलेली आहेत. आत्ताचा जर आपण विचार केला तर आमच्या निदान मला वाटतं तुमच्या सगळ्यांच्या पिढीमध्ये प्राचार्य विष्णू पाटील तुम्ही सर्वजण पाहतो आहोत की आता आपण सत्तर ऐंशी टक्के शहरी झालेलो आहोत. मग आम्ही सांगत होतो विष्णू पाटील किंवा आमची पिढी कोठे सर, म्हणजे आता जवळपास पंचावन्न साठ वर्षापूर्वी विष्णू पाटील आपले मायबाप, आमचे बिन शिकलेले मायबाप, आमचे बहादर शेती करणारे खेडवत मायबाप, त्या मायबापाने मला इंजिनियर म्हणा का यांना प्राचार्यपदापर्यंत पोहोचवलं, त्याचा विचार केला तर आता आजची परिस्थिती काय आहे? मी इंजिनियर, बायको डबल ग्रॅज्युएट, अशी प्रत्येक जणाच्या घरातली जवळपास परिस्थिती आहे. माय शिकलेली, बाप शिकलेला, पोरं पोटात असतानाच घरासमोर दोन चार चार चाकी गाड्या आहेत, गरिबी गेली, शिक्षणही आलंय, मग आपली पोरं कुठे जायला पाहिजे होती त्याचा विचार केला तर आपल्याला अत्यंत अपवाद वगळता आपण खूप काही केलं अशातला काही भाग नाही. साहित्याकडे जवळपास आता नवीन पिढीतली आपल्या कुटुंबातील मुलं मुलीसुद्धा, आपण सुद्धा, आम्ही किंवा आमच्या पिढीमध्ये साहित्य जे आहे संत साहित्य याच्या त्याच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी झाल्या, घडल्या आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या बाबी घडलेल्या आहेत. तर हे सर्व कसं घडवून आणायचं, सगळंचं सगळं एक विचित्र चित्र निर्माण झालेलं आहे. इतरांनी जे तयार केलेलं आहे तो वेगळा भाग आहे, पण आपल्याच आज परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की मायक्रोन्युक्लिअर फॅमिलीज, त्याच्यामध्ये सुद्धा आता मुलांचा आणि मायबापाचा संवाद तुटलेला आहे. कुटुंबामध्ये एक मुलगा किंवा एक मुलगी असेल तर समजा एक मुलगा असेल तर त्याला बहीण कोणाला म्हणतात माहिती नाही, भाऊ कोणाला म्हणतात माहिती नाही, असं सगळे नाते गाते. त्यामुळे सामाजिक अंगाने आपण खूप तुटलेलो आहोत. हे सगळं घडवून आणायचं असेल आणि पुन्हा परिवर्तन पुढे जायचं असेल तर आपल्याला खूप काम करावं लागेल. आम्ही असं का वागतो, असं का करतो, याच्या पाठीमागे आमचा विचार असतो. बालपणापासून आतापर्यंत विचार जो आमच्यावर एक बिंबवल्या गेलेला असतो किंवा आमच्या मेंदूचा, आमच्या जीवनाचा एक तो भाग झालेला असतो, त्यामुळे आम्ही तसे वागत असतो. सतत गुलामी गुलामी हा एक सतत आपण शब्द वापरत असतो. हत्तीला लहानपणी ते पिल्लू असतं तेव्हा त्याला साखळदंडाने हळूहळू त्याला बांधत जातं आणि पुढे काही दिवसांनी त्याच्या असं लक्षात येतं की आपण किती ताकद लावली तरी आपला पाय ज्या दोराने बांधलेला आहे तो आपण तोडू शकत नाही. तशीच परिस्थिती आपली झाली. आणि म्हणून विचार बदलणे आणि विचार बदलण्यासाठी जी ताकद लागते ती साहित्यामध्ये आहे. विचार बदलला तरच स्वभाव बदलतो, स्वभाव बदलला तर सवयी बदलतात, सवयी बदलल्या तर व्यक्तित्व बदलतं आणि व्यक्तित्व बदललं तरच आपलं भवितव्य बदलू शकतं. अशी ही सगळी परिस्थिती आहे. परिवर्तनवादी नवीन लेखन करत असतानाच आपल्याला पुनर्लेखनाची प्रचंड मोठी गरज आहे.
पाच जानेवारी दोन हजार चारला भंडारकरवर एक जो काही हल्ला संभाजी ब्रिगेडच्या मुलांनी केला त्यापासून एक नवीन दिशा मिळालेली आहे. पण एक्याने ते चालत नाही, पुन्हा दुसरे भंडारकर तुम्हाला आम्हाला घडवल्याशिवाय नवीन मुलांना त्याचं महत्त्व समजणार नाही, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून सकाळी किंवा हे मुक्ता वगैरे जे म्हणाले किंवा सकाळचं तो घुले वगैरे जे म्हणाली, ही सगळी मुलं या सगळ्या याच्यातून ही सगळी तयार झालेली आहे. नवीन वेगवेगळ्या पद्धतीचे काही ना काही प्रयोग आपल्याला सातत्याने करत राहावं लागणार आहे. देव धर्म अमकं तमकं हे जे पुराणं बिराणं आहे हे फेकून न देता किंवा काही न करता त्याच्यावर सतत प्रहार करून आपण आपल्या घरापासून, नात्यागोत्यातल्या जवळच्या लोकांपासून तुटतो आहोत. आता जसं सरांनी रामचरित मानसचा रामाचा का होईना तो एक संदर्भ दिला, काही काही गोष्टी अशा असतात आपल्याला राम उघडून जा, अमकं करून जा, सगळं करून जा, त्यातला एक मतितार्थच आपण लक्षात घेतला पाहिजे. एवढीशी खार काय तिची ताकद, परंतु एक अत्यंत मोठा पूल बांधण्यासाठी उद्या जर इतिहास लिहिला जाईल तर माझं नाव घडवणाऱ्यामध्ये बिघडवणाऱ्यामध्ये येणार नाही. हे जर प्रत्येकाने आपण विचार केला तर हा एक संदेश आहे. तो रामाच्या नावाने आला की कोणाच्या नावाने आला अशातला काही भाग पडत नाही. हे आपण सगळ्या गोष्टी कुठेतरी समजून घेतल्या पाहिजे. परंतु तसं न करत असताना आपण अनेकदा तुटतो आहोत आणि आपण सगळी तुटलेली माणसं अशा पद्धतीने एकत्र आलो की मजबूत होत नाही. म्हणून न तुटता आम्हाला एकत्रित येण्यासाठी पुढचं पंधरावं म्हणा, पुढचं नंतर जे काही साहित्य संमेलन होईल त्या पद्धतीने केलं पाहिजे. शेवटचा एक सूचना आहे माझी की विशेष करून महिलांच्यासाठी, विजयाताई तुम्ही म्हणा किंवा सगळ्यांनी, महिलांनी कुठेतरी एकत्र यावं, एकत्रित बसावं, एकत्रित काहीतरी ठरवून घेतलं पाहिजे. तुम्हाला काही काही गोष्टी ज्या आहेत की पुढे जाण्यासाठी आज काय करता येईल. म्हणजे मी सकाळी ते इंदुमती लहान्यांचं पुस्तक काय पोकळ वाट पाय वाटा वाचलं. म्हणजे पूर्वीचं कसे होते सासू आणि सून ते मुंगूस आणि सापासारखं जिकडे तिकडे काहीतरी, त्याची मी प्रस्तावना आणि एक दोन लेख वाचले चाळले त्या गडबडीमध्ये. त्यांनी आपल्या सुनेला ते पुस्तक अर्पण केलेलं आहे. एवढंच नाही तर तिच्यावर एक स्वातीवर एक लेख सुद्धा त्याच्यात आहे. हा जो बदल आहे, हे परिवर्तन जे आहे, महिलांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे. आता नवीन पद्धतीने नकारात्मक भूमिका सोडून वेगळ्या याने आता खूप काही चांगल्या बाबी व्हायला लागलेल्या आहेत. त्या नवीन पोरींनी, मी अनेक पोरी अशा बघितलेल्या आहेत की ज्या लग्नानंतर काय म्हणून त्यांना त्यांच्या सासूने मुक्ता शिकवलं, सासूने म्हणजे ते मुलं सांभाळले आणि मोठ्या ऑफिसर झाल्या. अशा सासांबद्दल अशा सुनांनी निदान चांगलं लिखाण करून एक चांगल्या पद्धतीचा संदेश आपल्याला देता येऊ शकतो. सतत सतत तेच तेच अमकं तमकं हे तसं न करता जर इतर मुली इतर महिला काही करू शकतात तर आपण सुद्धा तशा पद्धतीने केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी मुलींना, महिलांनी, विशेषतः आईने पूर्ण ताकद दिली पाहिजे की भिवू नकोस, तू तुझ्या पाठीशी आहे. तसंच त्याच्यासाठी नवऱ्यांच्या पाठीमागे सुद्धा ताकदीने उभं राहायला पाहिजे की नवरा लाईनवर राहिला पाहिजे. कधी ते ठरवा ना, शिकलेल्या बायकांच्या तुलनेमध्ये बिन शिकलेल्या काम करणाऱ्या, कष्टकरी, भांडे घासणाऱ्या, धुणे धुणाऱ्या ह्या बायका अत्यंत ताकदीने उभ्या राहतात. नवरा व्यवस्थित असला तर ठीक, नाहीतर गोड टपोरे देतात आणि तुम्ही आपले बोंबलत बसतात. हे सगळं जर आपल्याला बदलायचं असेल तर त्याची सुरुवात पुन्हा पुन्हा महिलांनी एक वेगळं ठरवा ना तुम्ही काय कशा पद्धतीने काय करायचं काय नाही हे आपण सर्वांनी करावं. लाकडं लावून जरी धरलं तरी त्या श्रीकृष्णाची करंगळी भरपूर असते. तशी तुम्ही ही करंगळी जर कदाचित लावली नसती तर हा मांडव उभा राहिला नसता, आम्ही कुठे येऊ शकलो नसतो. म्हणून आपण सर्वांनी हे साहित्य संमेलन जास्तीत जास्त यशस्वी व्हावं यासाठी जे काही काम केलं आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. मला इथे अध्यक्षपदाची आपण जबाबदार जबाबदारी दिली. तुमच्या पूर्ण अपेक्षा कदाचित मी पूर्ण करू शकलो नसेल, परंतु अपेक्षेप्रमाणे उपस्थिती मी मला वाटतं तुम्हाला पूर्ण वेळ दिलेली आहे ती आहे. तर पुन्हा एकदा पुढच्या वर्षी किंवा जेव्हा केव्हा आपले साहित्य संमेलन होईल थोडंसं जरा काळजीपूर्वक नियोजन करून का होईना, कारण की मी नेहमीच सांगितलं, त्या माझ्या भाषणातही मी लिहून ठेवलेलं आहे की लोकाश्रयावर हे सगळे अशा पद्धतीचे कार्यक्रम चालण्यासाठी जे लोक होते पूर्वीच्यासारखे तसे मोठ्या काळजाचे लोक राहिलेले नाही. आमच्या माया कशा होत्या, कोणीही आलं रातभर, सिंधुताई कुठे गेली, हा बरोबर आहे, तुम्हाला काही जास्त दिवस काय काम पडलं नसेल, सकाळी चार वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत कोणीही जो कोणी यायचा त्याला काही ना काहीतरी द्यायचं. आणि त्या देताना कशा द्यायच्या, सुपातून द्यायच्या, भले एवढं काय असायचं. मग माझ्या आमच्याकडे ठाण्याला माझी माया असताना असं कोणी यायची, ती द्यायची, त्यावेळेस सूप नव्हतं, वाटी द्यायची ना असं करायची. तर ते पोरं बिरं म्हणायचे काय आजी ते एवढंसं देते ना असं हे करून देतो. तर ते आमची माय म्हणायची काय करू म्हणे, ज्यावेळेस मी मालकीन होती मालक होते तर सूप होतं आणि सुपाने मी दाणे देत होते म्हणे, आता तुमच्या संसारात वाट्या आलेल्या आहेत, या सुपाच्या काळजासारख्या ज्या माया होत्या त्या कुठेतरी आम्ही गमावून बसलेलो आहेत. आणि म्हणून आमचं बरंचसं काम खूप अडचणीत आलेलं आहे. माझी माय बिन शिकलेली होती, पण बऱ्याचशा गोष्टी कशा करायच्या काय करायच्या हे सांगायची. म्हणून अडाणपणा म्हणजे केवळ निरक्षर नाही तर आमचे मायबाप शिकलेले नसतील पण अत्यंत शहाणे होते, हुशार होते, ज्ञानी होते. आपल्यात कुठेतरी काही कमी आहे का काय, या सगळ्याचं एकदा आम्हाला सर्वांना आत्मचिंतन करून पुढे जाण्याची गरज आहे. ते आपण एखाद्या साहित्य संमेलनामध्ये घेऊ आणि त्यासाठी कोठे सरांना माझी विनंती आहे की बघा, हे चावरेकर सर वगैरे गेले का?
आहे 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 आहे.
गेले का? अशा सरांनी हा तर असे जे ज्येष्ठ साहित्यिक आहेत, अभ्यासक आहेत, अशांचे सर जाणीवपूर्वक पाच पाच पन्नास पन्नास मुलांना मुलींना निवडून त्यांना एका एका विषयाचं, जे आता काय झालेलं आहे की सोशल सायन्सेस आणि बाकीच्या सायन्सेस आणि याच्या त्याच्या पलीकडे पोरं कुठे जायचं आहे. मग आपण म्हणालो लायब्ररीत तर काही पोरं होते, तरी कधी आलेत का तर नाही, हे पुस्तक वाचलं का नाही का तर मी सायन्सचा स्टुडंट आहे, हे वाचलं का तर मी कॉमर्सचा स्टुडंट आहे. म्हणजे आमचं इतकं एअर टाईट वॉटर टाईट झालेलं आहे सगळंचं सगळं, हे सगळं आपल्याला कुठेतरी बदलण्याची गरज आहे. आणि मुलांना मुलींना अपार्ट फ्रॉम that आपल्याला हे सांगण्याची गरज आहे की आता सिंगल डिसिप्लिनचे दिवस संपलेले आहेत. You have to be a multi discipline person. त्यामुळे वेगवेगळ्या विषयामध्ये you need to know everything about something and something about everything. हे जोपर्यंत आपण मुलांना सांगणार नाही आणि प्रत्यक्षात आणणार नाही त्याची सुरुवात आपल्यापासून करावी. त्याच्यासाठी आपल्याला साहित्यिक निर्माण करण्यासाठी काही क्लासेस घेता येतील, पाच पाच दहा दहा दिवसाचे, लिखाण कसं करावं, वाचन कसं करावं, हा मुलगा यांनी जर असं काही केलेलं आहे तर त्या अंगाने सुद्धा वेगवेगळ्या विषयावर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय या सगळ्या पद्धतीने आपल्याला काहीतरी काम करता येईल काय, अशी माझी एक विनंती आहे.
नाट्य नाट्यक्षेत्रात नाट्यक्षेत्रात येत आहे.
पुन्हा एकदा सर्वांचं सब करण्यासारखं काही आहे, आता पुन्हा नाटक आहे, त्या सगळ्यांना पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करून मी आपले सर्वांचे आभार मानतो की मला ही संधी दिली. धन्यवाद. जय जिजाऊ.
करण्याकरता शशिकांत इंगळे.